नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या 5 ऑगस्टला श्री मायक्का देवीच्या यात्रेनिमित्त महाराष्ट्रातील जुने व पारंपरिक भव्य दिव्य महाराष्ट्र केसरी मैदान मौजे निमसोड शीतलनगर तालुका खटाव येथे संपन्न होत आहे. तसेच या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आपलं 100% दिसणार आहेत. मैदानाचं पारितोषिक बघताय, प्रथम पारितोषिक 1,01,000 रुपये, द्वितीय पारितोषिक 71,000 रुपये, तसेच क्वार्टर फायनलचे देखील बक्षीस खूप सुंदर आहेत. तसेच मित्रांनो, या मैदानासाठी आपला सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर सज्ज झाला आहे. या मैदानात आपला बकासूर दिसणार आहे. कालच्या मैदानात थोडक्यात सेमी क्रमांक 8मध्ये कदमवाडीच्या मैदानात बकासूर रायफलची हार झाली, परंतु भरपूर दिवसांनी हा जोड जबरदस्त पाडला. तर येणाऱ्या आगामी मैदानात बकासूर नक्की कोणासोबत आपला दिसू शकतो? तर मित्रांनो, कालच्या बकासूरच्या सेमीमध्ये ज्या नंदीने विजय मिळवला तोच नंदी अमित शेठ भांडले यांचा चालू चालू सीझनचा बादशाह चिमण्या. चिमण्या आणि बकासुरी A1 जोडी आपलं या मैदानात दिसू शकते. तुफान असं स्पीड आपल्याला नक्कीच बघायला भेटेल आणि ही जोडी एकत्र आली की फक्त आपण बैलगाड्याप्रेमी असतील किंवा बकासूरप्रेमी, चिमण्याप्रेमी, लाईव्हची संख्या आपला भरपूर अशी बघायला भेटेल, कारण या जोडीचा क्रेज खूप मोठा आहे आणि प्रेक्षक वाटच बघत आहेत की हा जोड एका जोट्यात कधी येतोय. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.